भारत बंदच्या पार्श्वभूमीवरती आज पुण्यामध्ये अनेक ठिकाणी बंद पाळण्यात आला. या बंदमध्ये व्यापाऱ्यांनी स्वतःहून आपली दुकाने बंद ठेवली होती. त्याचप्रमाणे काही ठिकाणी दुकाने बंद करावी लागली, परंतु पुण्यामध्ये संमिश्र असा भारत बंद पाहायला मिळाला. काही भागांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. पुण्यातील संविधानप्रेमी सर्व कार्यकर्ते, सर्व पक्षातील नेते, पदाधिकारी भारत बंदमध्ये एकत्रित सामील झाले होते. पुण्यातील हडपसर विभाग, पिंपरी चिंचवड, दांडेकर पूल, मंगळवार पेठ, विश्रांतवाडी, बोपोडी, ताडीवाला रोड, पुणे स्टेशन या ठिकाणी कडकडीत बंद पाळण्यात आला.
बहुजन समाज पार्टीने संपूर्ण देशभरामध्ये आज एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारत बंदचं आयोजन केलेलं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील विविध भागामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त अनुसूचित जाती आणि अनुसूचित जातीच्या सम- जमातीच्या लोकांनी हा उत्स्फूर्तपणे बंद पाळलेला आहे आणि या बंदच्या माध्यमामधून आम्ही सर्व जाती धर्माची लोक एकत्र आहोत. केंद्राने किंवा सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलाय त्या निर्णयामुळे आम्ही जाती जातीमध्ये भेद करणार नाही. आम्हाला सुप्रीम कोर्टाला सांगायचंय, आम्हाला केंद्राला सांगायचंय की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्या संविधानाच्या विरोधामध्ये आपण जे काही निर्णय देत असाल ते निर्णय आपण मागे घेतले पाहिजेत आणि केंद्राने ठरवलं पाहिजे संसदेमध्ये की तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीसावं कलम हे घटनेच्या अनुसूची नऊ मध्ये त्याचा समाविष्ट करावा, जेणेकरून भविष्यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकांवर आरक्षणाच्या अनुषंगाने अशा प्रकारचे क्रिमिलेयर असेल, अशा प्रकारचं उपवर्गीकरण असेल, याला कायमस्वरूपी बंदी व्हावी, कायमस्वरूपी मूठमाती द्यावी, अशा प्रकारचं निवेदन आज आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. हा इशारा आहे. आपण या माध्यमातून, मी चॅनलच्या माध्यमातून बहुजन समाजाला सांगेल, आपण एक संघ राहिलं पाहिजे, आपण जाती जातीच्या भिंती तोडून बहुजन समाज निर्माण केला पाहिजे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
जय भीम. मी सतीश गायकवाड. एक ऑगस्टच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय नेत्या बहन मायावती, आदरणीय नेते चंद्र चंद्रशेखर आझाद, आदरणीय नेते सतपाल सिंग व सुरेश माने या सर्व नेत्यांच्या वतीनं देश बंदची हाक दिली होती. त्याचाच प्रतिसाद म्हणून फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील सर्वच पक्ष संघटना आज या बंदमध्ये सहभागी झाली. या ठिकाणी आमचे अरविंद जे तायडे आहेत, या ठिकाणी सचिन गजरमल, या ठिकाणी सुनील लेंडे, या ठिकाणी सिद्धार्थ धेंडे साहेब असे अनेक पदाधिकारी उपस्थित आहेत. तर या बंदमध्ये अतिशय चांगला सहभाग घेतलेला आहे आणि या वर्गीकरणाचा प्रचंड विरोध केलेला आहे. आमचं सांगणं सुप्रीम कोर्टाला आहे की सुप्रीम कोर्टाने यानंतर मूलभूत हक्काच्या प्रश्नामध्ये, मूलभूत हक्कामध्ये हस्तक्षेप करणं बंद करावं व संसदेने सुप्रीम कोर्टाचे जे न्यायाधीश आहेत त्यांच्यावर संसदेमध्ये महाभियोग चालवून त्यांच्यावर कारवाई करावी, असं आमचं आम्ही कलेक्टर आमचं म्हणणं आम्ही मांडलेलं आहे. या ठिकाणी सर्वच जण आले, त्यांचा आभार व्यक्त करतो.
शासनाच्या वतीने बंद पाळण्यात आलेला नाही, त्या संदर्भात काय सांगता?
नाही, शासन हमेशा आंबेडकरी चळवळीच्या मुद्द्यांना दुर्लक्ष करतंय आणि तसं आम्ही शासनाचे जे कलेक्टर साहेब आहेत आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्ही आमच्या निवेदनाची दखल सुद्धा घेतलेली नाही आणि आम्ही तुमचा त्या स्तरावर सर्वजण आम्ही निषेध करतो, आम्ही असं त्यांना सांगितलंय. आणि जे आमचं जे निवेदन आम्ही त्यांच्याकडे दिलेलं आहे हे राष्ट्रपती मार्फत ते पण जाईल.
बंद हा पुण्यामध्ये कुठे कुठे पाळण्यात आलेला आहे आणि स्वतः तुम्ही कुठे कुठे जाऊन पाळ हे केलेलं?
बंद हा Pune camp, Tadiwala road, Dandekar bridge, Dapodi, Bopodi, Khadki, Nigdi, Hadapsar, Warje, Pimpri Chinchwad अशा अनेक ठिकाणी बंद पुकारलेला आहे. स्वतः नागरिकांनी स्वतःहून दुकानं आपली बंद करून आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. प्रशासनाकडनंच आमच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळं आम्ही प्रशासनाचा निषेध व्यक्त करतो. जय भीम.